तुम्ही जे आरोप केले होते समीर पाटलांचं नाव घेतलं होतं या सगळ्या गायवाल प्रकरणात आधी फडणवीस त्यानंतर अजित पवार यांनी काल तुमच्या बॉसने दाखवली काय नेमकं प्रकरण आहे शिंदेनी शिंदे तुम्हाला काय तिकडे बघतो याच्यामध्ये संपूर्ण प्रकरण तुम्हाला माहिती आहे पण तरी मी तुमच्याशी बोलतो निलेश गायवाळ प्रकरणामध्ये निलेश गायवाल प्रकरणामध्ये जे जे दोषी लोक आहेत जे जे आजूबाजूला सपोर्टिंगला आहेत आणि त्याच्यामुळे वर्षानुवर्ष ना परिसरामध्ये गुन्हेगारी वाढते याच्यावर मी बोलत होतो आणि या बोलण्यामध्ये माझा साधा प्रश्न होता तिथल्या सत्ताधारांना की निलेश गायवाल टोलीचे सदस्य त्यांचे प्रमुख लोक दादांच्या आजूबाजूला असतात त्याचाही त्यांनी खुलासा हा सोपा माझा विषय आणि पुणे शहर भयमुक्त झालं पाहिजे हा माझा विषय त्याच्यामध्ये पासपोर्ट मध्ये फरफार केली आणि आज पोलिसांची नाचक्की झाली आपण बघत इंटरपोज साध्या संस्थेला पोलिसांना विनंती करावी लागली की आम्हाला ह्याच्यामध्ये मदत करा ही पोलिसांना विनंती का करावी लागली तर हे गुन्हेगार मोकाट वर्ष ना वर्ष त्या कोथुड आणि पोलीस शहराच्या जिल्ह्याच्या आजूबाजूला जे गुन्हेगारी करत होता त्याच्यामुळे ही नामुष्की पोलिसांनी ओढली गेली ह्याला जबाबदार कोण आहे तर ह्याच्यावर जबाबदार जर आम्ही जर विचार जनता म्हणून विचारत असेल की चंद्रकांत दादा पाटलांच्या आजूबाजूला असलेले गुन्हेगार जर तुमच्या आजूबाजूला असेल तुमच्या तुमचा सपोर्ट घेऊन जर ह्या पुणे शहरामध्ये गुन्हेगारी वाढला असेल तर तुम्ही त्याचा खुलासा करा माझा प्रश्न आणि प्रश्न कोणाला विचारणार आपण तर प्रश्न विचारणार त्या भागात राजमंत्री म्हणून काम करतात आज प्रमुख आहेत भारतीय जनता पार्टीचे आणि ह्यांना आपण प्रश्न आपण थोडी सामान्य माणसाला किंवा एखाद्या हातगाडीवाल्याला किंवा एखाद्या पाणटपऱ्याला विचारणार पुणे गुन्हेगारी चालू झाली आणि तो उत्तर दे ते पुणेकर म्हणून साधा प्रश्न होता मी एक पुणेकर म्हणून त्यांच्याशी बोलत होतो मी शिवसेनेचा महानगर प्रमुख पदावर असलो तरी पहिला पुणेकर आहे आणि पुणेकर म्हणून मी साधा प्रश्न त्यांना विचारत होतो आणि हा प्रश्न विचारता विचारता त्यांनी समीर पाटील नावाची व्यक्ती माझ्या समोर आली मी फक्त म्हणलो समीर पाटील नावाचा व्यक्ती दादांच्या आजूबाजूला घोटमरत पुण्याची गुन्हेगारी वाढवण्यासाठी प्रयत्न करतो तर मी समीर पाटील हा मी पाहिलाच नव्हता मग आज समीर पाटील कोण आहे तर त्यांनी मग तुमच्याकडे प्लेस घेतली मी धंगेकरांकडे आपण उस्कान भरपाई दावा दाखल करेल मी शंभर कोटीचा मालक आहे मी हे करतो मी ते करतो मी म्हणलो आता जर हा माणूस जर आपल्याला पुणेकरांना चॅलेंज देत आहे तर मी धंगेकर पुणेकरे माझा तसं म्हणायला गेलं तर प्लेस गावाचा माझा वाऱ्याला बी आम्ही एकमेकांच्या कडे आला पण माझा मला त्रास नाही पण विषय असा की आज पुणे शहरामध्ये जी गुन्हेगारी वाटली त्याच्या बोलणं हे करतोय माझा आणि मी या पुणे शहरामध्ये तीस चाळीस वर्ष आज सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना पुणेकरांमध्ये अनेक वेळा जावं लागतं आणि माझी बांधेल की पुणेकरांची कार्यकर्ता म्हणून की ते पुण्याच्या पुण्याला आलेले संकट किंवा पुण्यामध्ये बदनामी होती की पुण्यामध्ये सर्वसामान्य लोकांना थकता येत नाही आज महिला वगिनी आहेत ज्यांचे मुडदे पडतात त्यांच्या त्या भगिनीच कुंकू पोचल्या जातं ह्याची जबाबदारी तुमच्या आमचे कार्यकर्ते म्हणून माझे आणि सगळ्यांनी आहे आणि मग मी दादांना प्रश्न विचारल्यानंतर हा समीर पाटीलला जो एवढा राग आला तर मग मी समीर पाटील हा कोण शोधायला गेलो तर तो, तो म्हणला माझं एकही एक एक केस येत नाही तर मी त्याच्या सांगलीला गेलो सांगलीला गेल्यानंतर त्या मोका सारखे त्याच्यावर कारवाई झालेले पेपर आहेत त्यांनी चिटिंग केलेले पेपर आहेत गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावर ते पेपर तुमच्या समोर मी होतोय हे सगळे समीर पाटील असलेले गुन्हे सांगले मध्ये हे आता हे मी कोणाशी भांडतोय की समीर पाटील हा जो गुन्हेगारी चालवतो नुसतं तो चालवत नाही तर पोलीस स्टेशन मध्ये सगळं तो जो बोलत ते चालतो आणि अनेक पोलीस अधिकारी माझ्याशी बोलले आणि पोलीस अधिकारी हे सांगितलं की ह्याच्यामध्ये समीर पाटील नावाचा व्यक्ती इथं ढवळाढवळ करतो कोणावर गुन्हे दाखल करायचे कोणावर केस करायचा गायवाल टोळीला काय पोषक पूश, वातावरण असेल त्या पोलीस स्टेशन पर्यंत तो काढलेला असतो मग मी साधा प्रश्न पडत दादांना विचारला की दादा याच्यामध्ये तुम्ही खुलासा करा तर दादा काही खुलासा करायला खुला आणि मग भाजपाची लोक माझ्यावर हल्ला करायला लागले मी भाजप म्हणून भांडतच नाही पुणेकर म्हणून एक लोक होते मग भाजपाने मग त्यांच्या सोशल मीडिया मग माझ्या माझ्या नावाने सोशल मीडियावर माझ्यावर मा, बळीवार अरे मी विचारतो तुम्हाला निलेश गायवालवर काय करायचं तुम्ही माझ्यावर काय विचारता मी काय केलंय तुमचं मी फक्त तुम्हाला एवढंच विचारलं की पुणे शहरामध्ये गुन्हेगारी चालते आणि गुन्हेगारी थांबली पाहिजे हा माझा साधा प्रश्न ह्याच्यावर कुठलाही भाजपचा कार्यकर्ता बोलत नाही आणि जो बोलत नाही त्याचा मला बोलतात ते फक्त आता त्यांच्या पक्षामध्ये एकमेकाला लांगून चालन की मी तुमच्या आधी किती बोलतो खासदार पण बोलत नाही त्याच्यावर येणार आहे तर त्याच्यावर येणार आहे आणि त्याच्यामध्ये मग हे सगळं करत असताना मला तो समीर पाटील बोलल की दंगे करून मोका करा आणि मग अजून मी माहिती घ्यायला गेली हातातले पुढचं आहे आता गुन्हेगार मोका म्हणतो लोकप्रतिनिधीला मोका करा मी अजून माहिती घेतली की माझ्या माझे काय गुन्हे आहेत माझे काय गुन्हे आहेत आणि खोटे खोटे गुन्हे तयार करून माझ्यावर केसेस करायची ह्याची तयारी चालू झाली मग माझ्या पोलीस खात्यामध्ये अनेक माझे मित्र आहेत धंगेकर तुम्ही काळजी नका करू एक दोन कोणी आमच्याकडे तयार फक्त आता आदेश फक्त तुमच्या दाखल करा म्हणलं मी काय केलं असं आता आपण सगळे आपण बसलोय तो, तो माझ्या पलीकडे चर्चा करतं हे मला माहित नाही पण इथे स्ट्रिंग ऑपरेशन करून वर्षानं वर्ष करून की दंग्यावर कुठं सापडतोय का मग आता त्यांनी मोका कसा करायचा किंवा तडेबार कसा करायचं किंवा काय जे आहे ते त्यांच्या रोखला प्लॅन मला माहित नाही तर मला पोलीस घातायच नाही की तुमच्याकडची जी तयारी आमची चालू तर मी साधा प्रश्न की मी मी कुठल्याही कुठल्याही जे काय माझ्या त्यांनी चुकीचे केलं तर मी समोर जायला माझी ताकदीने मी जाईल आणि मी काय हे केलं म्हणून माझं तोंड कस हे कोणी मनात त्यांनी काल शिंदे साहेबांना शिंदे शिंदेसाहेबांना मी म्हणलं साहेब तुम्ही मला म्हणताय की तुम्ही बोलवा मी त्यांच्यावर अजिबात बोलत नाही अजिबात बोलत नाही त्यांच्यावर टीका करत नाही त्यांच्याशी म्हणजे त्यांचं मन दुःख असं बघ मी फक्त प्रश्न विचारतो त्याचं उत्तर का ची ना ची ना ची ते का देत नाही मला कळत नाही मग मी साहेब म्हणून पुणे मध्ये आज तुम्ही बघितलं असेल आज पुण्याची ना झाली पोलिसांची नाशक्य शक्की झाली कोणच बोलत नाही फक्त एकमेकाला वाचवण्याचा प्रयत्न करतात आणि काल शिंदे साहेब जे बोलले की पुणेगार कुठल्याही पक्षाच्या जवळ असला तरी आम्ही कारवाई करणार क्षमा करणार आणि माझं मला तेच म्हणायचं होतं हेच अपेक्षित मला चंद्रकांत पाटलां जे शिंदे साहेब जे बोलत होते तीच भावना मला पुण्यासाठी त्यांची मग त्यांचे भाजदार आहेत आमदार आहेत मंत्री आहेत मग त्यांनी सोशल मीडियावर वेगळंच म्हणजे हा विषय वाजला गेला सोशल मीडियावर मग भाजपचे सोशल मीडिया मग डॅमेज कसं करायचं शिंदेने मोडला धनेकरांचा इंगा हे कोण बोलतोय हा ते रवी आनंद ते कामाला आहेत ते भाजपच्या कुठल्या ते मंत्र्याकडे आता माझा इंगा मोडला दुसरा महायुक्त कुणापती धंगेगच्या पाठीशी रोहित पवारांची बारामती आता हे कोण करताय भाजपचे मीडिया पण भाजपच्या मीडियाला माझी विनंती मी माझ्यासाठी भांडतच नाहीये तुम्ही आमच्या कुटुंबावर आणलाही करताय माझ्या मुलाला तुम्ही राजकारण घेताय वर्ष एकवीस त्याला अजून शिक्षण संपत आता आणि तुम्ही आमच्या कुटुंबावर हल्ला करताय मागच्या निवडणुकीवर आमच्या पत्नीवर तुम्ही हल्ला केला तुम्ही आमच्या पत्नीचं नाव घेऊन आमच्यावर अन्याय केला आमचं कुटुंब म्हणजे मी बोलतो माझ्या कुटुंबावर तुम्ही माझ्या लहान मुलावर येत आहे आमच्या पत्नीवर येत आहे अरे राजकारणाचा आम्ही तुमच्या मुलाबावर कधीच बोलणार नाही आम्हाला कळतं आम्ही त्या संस्कृतीत वाढलोय की आमची लढाई लढाई हे युद्ध आम्ही लढू ना पण तुमच्या मुलाबावर आम्ही कधीच जाणार नाही आणि आम्हाला मिळेल संधी आम्ही बोलणार नाही कारण ही राजकीय संस्कृती नाही हा नाहीशवंतराव चव्हाणांचा आहे हा महाराष्ट्र शहापुले आंबेडकरांचा आहे हा महाराष्ट्र सगळ्यांचाच आहे आणि ही संस्कृती आज पण पुण्यात नव्हती तुम्ही माझ्या घालले करता मला लहान मुलावर एकवीस वर्षाच्या मुलाला हल्ला करता तुम्ही ही पद्धत नाही भाजपचा एकला चालणार आहे धन्यकरे मी त्याच्याला भेटणार तुम्ही एकटेच झाला आमचं काय म्हणणंय का तुमचं तुमच्या पक्षाला धगडेकर धगेकर तुम्ही परत काय सांगतायत काल तुम्हाला एकनाथ शिंदे सुद्धा बोलून गेलेले आहेत की बोलू नका तुम्हाला असं वाटतं का तुम्ही चूक केली शिवसेनेमध्ये येऊ म्हणजे तुम्हाला रोखलं जात आहे पुणेकरांच्या भलायसाठी तुम्ही बोलताय आता तुम्ही जरा हळूहळू कमी बोलताल चूक पडते का तुम्हाला तुम्ही इथं आलात मी आज काय कमी बोलता असं वाटतंय का तुम्ही तुम्हाला शिंदे साहेब पक्षाचे प्रमुख बन पुणे बोलू नका काल शिंदे साहेब तसं नाही बोलले राजकीय नाही माझा विषय आहे मी पहिला करे आणि शिंदे साहेबांनी काल मी जे बोलतो तेच बोलले शिंदे साहेब म्हणले पुणे मध्ये गुन्हेगारी भयमुक्त झाली पाहिजे गुन्हेगार थांबला नाका आणि ज्या गुन्हेगारांमुळे पोलिसांच्या नाचक्की झाली तर त्याची जबाबदारी कोणाची तर तिथले प्रमुख जे आहेत पदाधिकारी त्यांची लोकमंत्र्यांची हे मी आज बोलणार उद्या बोलणार परवा हेच ना आता इथेच बोलतो भूमिकेला राजकीय नुकसान झाले का ह्याच्यामध्ये ज्या ज्या वेळेला मी आंदोलन केली त्या त्या वेळेला मी बेरजेच राजकारण केलेलं नाही मला त्याचं राजकीय नुकसान आजपर्यंत मला ते भोगावं लागलं आणि मी ते भोगायला तयार आहे पहिलं माझं राजकीय नुकसान सांगतो मी पपवाल्यांविरोधी आंदोलन केलं या पगवाल्या आंदोलन एकत्र येऊन माझ्या निवडणुकीत मला काय करायचं ते त्यांनी केलं मी ती पोषकांचं आंदोलन केलं त्याच्यामध्ये ती सगळी फॅमिली माझ्याविरोधात रस्त्यावर उभा होतो त्यांची हाचक माझ्या विरोध होते आज, आज हे जे गुन्हेगार हे माझ्या विरोध आहे मी यांनाच आहे मी आयुष्यात भेदतेचं राजकारण केलेलं नाही सत्ता असून असून मी काय आपपलेलं नाही मी खुर्चीला आपपलेल नाही जनतेच्या जनतेने मला ज्या पद्धतीने मला प्रेमाने जवळ घेतलं मला जेवढं आशीर्वाद दिले ते मला बोलावं लागेल आज माझं कुटुंबाचं माझं माझं प्रोजेक्ट बंद झाला माझी मुलं बाळ रस्त्यावर येतील अशी व्यवस्था सगळ्या भाजपच्या लोकांनी केली कोणी केली कोणी केली माझे प्रोजेक्ट बंद केले तुमच्या ह्याच्यामध्ये तुम्ही मागच्या वेळेला निवडणुकीमध्ये माझे प्रोजेक्ट रोज जाऊन फोटो काढले काय पत्रकारांनी चॅनेलला दाखवलं वर्कशी जागा घेतली पण मी कधी आयुष्यामध्ये चुकीचं काम केलेलं नाही हायकोर्टामधनं मला कोर्टाच्या लिलावामध्ये आम्ही पाच सहा लोकांनी जागा घेतली तर माझे हल्ले झाले ना माझा आजही हल्ला मी पोचवतोय आज माझं घर उद्वस्त व्हायची वेळ आली पण मी माझ्या घराचं कधीच बोलणार तुम्ही म्हटले तुमचं तोट मला मोठा तोटा झालं पण मी त्याला घाबरत नाही जनतेच्या आशियाने मला आता पन्नास हजार रुपये पेन्शन चालू झालेली म्हणजे माझं कुटुंब जगू शकतं जनतेच्या जीवावर त्यामुळे आता मला जनतेचे आभार मानले त्यांच्यासाठी काम आहे आता मला बेती मध्ये मला छत्ती मिरची या जनतेने दिलेली आहे पण त्याचाही काय नाही पण ज्या पद्धतीने माझ्या कुटुंबावर हल्ला केला माझ्या मुलाबाळांवर हल्ला केला आमच्या पत्नीवर हल्ला केला ही संस्कृती या महाराष्ट्राची काय पण का याचा सवाल तो मी नंतर विचार त्याचा हिशोब तो दादांकडे माझा शिल्लक घेतो घेण्याचा प्रयत्न होतोय भविष्यात असं चाललं तर तुम्ही घेणार का मी शिंदे साहेबांवर विश्वास ठेवण्या पक्षात आलोय आणि शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं माझं प्रेम केलं बघा राजकारणामध्ये प्रेम करणारा माणूस पाहिन पाठीवर हात टाकणारा माणूस पाहिजे ती शिंदे साहेबांच्या रूपात मला दिसलेलं आहे शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं माझा मान सन्मान केला त्यांच्या तर मी मनापासून आभारी आणि कालही त्यांनी मला माझी माझी भूमिका ही होती की गुन्हेगारी मिटली पाहिजे त्यांनी सांगितलं की पुण्यात गुन्हेगारी क्षमा आहे आणि भविष्यामध्ये ते म्हणलं मी याच्यात लक्ष घालणार आहे कोणतली दादागिरी आपल्याला था थांबायलाच लागेल कारण हे त्यांचं एक वाक्य करतं की इथल्या माया बहिणी सुरक्षित राहिल्या पाहिजे त्यांच्या कुंकू या गुन्हेगार लोक पोचले जातात हे थांबवण्याचं काम शिवसेनेला करावं लागेल आणि काल ते बोललेले त्यामुळे मला त्यांचा आहे त्याच्यापेक्षा जास्त अभिमान सगळं पाटलांच्या पुरावे त्यांच्यावर मोक आहे काय हे सगळं प्रकरण समीर पाटलापासून सुरू झालं तर समीर पाटलांच्या विरोधातले काय काय पुरावे तुमच्याकडे कुठले पुण्यातले काय पुरावे तुम्ही विषयी तर मांडताय पुण्यातले काय पुरावे तुम्हाला तुम्हाला आज एका दिवसात संपवायचंय कायम काम आहे सांगली बसन झाले आता मला कोथरूड पोलीस स्टेशन मध्ये मी देशमाने म्हणून कोणती आहे त्यांची भेट मागतो ते मला फोनवर काय भेटत नाही आता मला तिकडे जावे लागेल मला त्यांनी ज्या खोटे गुन्हे ह्या गुन्हेगारी दाखल करायला लावले त्याची यादी माझ्याकडे आली मी परवा तुमच्याकडे एक पेपर दिला अशी गुन्हेगार टोळी चालवण्यासाठी जे प्लॅनिंग केले मी त्याची माहिती घेतली परत सांगतो तो, तो पूर्वी आर आर पाटील साहेबांकडे होता आणि त्यांचा मानस पुत्र म्हणून फिरत होता आणि मग तो डाम आता तर तो करतोय त्याचे अनेक पोरं माझ्याकडे आलेले तुम्ही माहिती घ्या मला सांगलीची लोक रोज भेटतात भाऊ तुम्ही ह्याला सोडूच नका हा चुकीचा माणूस आहे आणि मी, मी नंतर मी, मी मी म्हणलो की कोण समीर पाटील तर मला लक्षात आलं की तो माझ्यावर मोका करतोय आणि माझे गुन्हे कसे दाखल करायचे हो दादांच्या मार्फत आता तिथे तो पोलीस खात्यात चालू आहे माझ्या माझा काय हरकत नाही मग आता समीर पाटीलची भाषेत तो बोलतोय ना मी तुम्ही कार्यालयात स्ट्रिंग ऑपरेशन करण्यात काय स्ट्रिंग ऑपरेशन केलं तर तुमच्या चॅनल दाखवत होत नाही की ते स्ट्रींग ऑपरेशन केलं तर करू दे माझं काल करता मी लढायला तयारी जायला जायला जाईल सगळ्या गोष्टी पण मी पुणे करेल आणि माझा आवाज कोणी जगातला मत बंद करू शकत नाही मी सत्य बोलतो माझं सत्य असेल तर कुणीच चौकात कुठंही कुठं मला बोलत माझं सत्य मी बोलेन अन्नाची चुक असेल तर मी मागे घेऊ त्यां हा मोका संपलेला आहे दोन हजार एक त्याच्यावर तारीख दिसते एक झालेला आहे काय झालेलं नेमका एका स्टेटस मी का म्हणतो सज्जन माणसावर काय मोका करतात का मोका काय सज्जन लोकांवर करतात का काय होता तो गुन्हा काय होता अहो दोन हजार एकच दिसतात सांगली मोका लागत मोका लागल्यानंतर एका केसवर मोका लागतो का एका केसवर मोका लागत नाही एजन्सीवर मोका लागत नाही याच्या मागची मोठी स्टोरी ती आपल्याला पुणे शोधायला लागेल ते चालू आहे काम पण नाहीये आणि याच्यामध्ये आज शिंदे साहेबांचे मनापासून आभार मानले की त्यांनी बी पुणे शहराचा पुणे शहरात गुन्हेगार मुक्त झाले पण आज पुणे पोलिसांना इंटरपोल सारख्या संस्थेला विनंती करावी ला लागते हे याच्यावर पण बोलत नाही का पुणे पुणे पोलिसांची ही नाचक्की नाही का म्हणजे वाढवलेलं भांडवल कोणामुळे वाढलं याची माहिती तर पोलिसांनी घेतली पाहिजे आणि यांनी जाहीर केलं पाहिजे त्यांची माझे आणि मी काय मला बोला पण तुम्ही जा गायवालचं काय हे सगळ्यांनी बोलत म्हणतात तुम्ही बोलू नका मात्र भाजपचे आताच प्रवक्ते जे आहेत नवनाथ पल्ले म्हणतात की दंगेकरांना दंगेकरांना सांगा आत्मचिंतन करायची गरज आहे त्यांना ते आत्मपरीक्षण करायची गरज आहे तुम्ही काही बोलता कसले आरोप करताय मी त्यांच्या दृष्टीने जेवढे त्यांच्याकडे शेतबद्ध आहेत त्यांना मी बांधले ते म्हणजे नालायक ना वाईट तर वाईट हे भाजपने बोलतो पण त्यांनी काय बोलत आहे मला त्याच्याबद्दल तो मत नाही पण मी जे बोलतो हे त्यांनी खोडून काढलं नेते मी सांगितलं की मी वाईट आहे पण माझे मी जे बोलतो त्याच्यावर त्यांनी बोलतो तक्रार करता विरोधात त्यांच्यावर कोणाला तक्रार करणार मी काय म्हणतो मी शाळे मी काय म्हणतो हे सगळं त्यांना कळतं त्यांची गुप्त अंतर नाही पोलिसात हे सगळं करत फक्त आता बोलायचं कोणी आणि तुम्हाला सांगतो हे हे जर नाही थांबलं माझं माल मी दंगेकर राजकारण हा बाजू ठेवा हे जर थांबलो नाही तर पुण्यात आज अवस्था खराब आहे आज सत्तर टोळ्या पुणे शहरात कार्यरत आहे कालच चौकात कोयत्या लेखल ले, कोयत्याची भांडण रोज आहे हे थांबवलं पाहिजे नाही कुणी कुणी टोळ्या कुणी वाढवल्या प्रकारे बोलला नाही तुम्ही ही भूमिका घेतली नाही आज निलेश गायवाड प्रकरणाला चंद्रकांत पाटलांवर ते आरोप करताय मी आरोप करत नाही मी विनंती करतो की तुम्ही खोला करत नाही तुम्ही तो डोक्यात सगळ्यांनी काढा की मी आरोप अजिबात करत नाही कोणेकर म्हणून त्यांना प्रश्न विचारलाय आरोप अजिबात करत नाही त्यांनी ह्याच्यामध्ये खुलासा करा आणि त्यांनी सांगत की मी नसते नाबूद करतो मी आंदेकर टोळीवर बोलतो आंधेकर टोळीवर ज्या पद्धतीने कारवाई झाली पुणेकरांनी मी बघितली पुणे पोलिसांचं स्वागत केलं मी कमिशनरचं अभिनंदन केलं आज ह्याच्यामध्ये आमची एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही ज्या पद्धतीने राजकारणाचा भाग ह्याच्यामध्ये ना पुन्हा सुरक्षित कर मी दादा अजिबात आरोप करत नाही उलट ते माझे आरोप करतात त्यांचं सोशल मीडिया माझ्याविरुद्ध आज आणि माझ्या कुटुंबी हल्ले थांबवा झाला माझे कुटुंबिक हल्लेच नाही थांबवलं तरी मला काय हल्लं नाही पण तुम्ही माझ्या एकवीस वर्षाच्या मुलावर नाही करता थे थे मी काय लोक तुमची संस्कृती का आणि जे बोलतात ते समजलं पाहिजे याच्यामध्ये मी पुणे शहरामध्ये होणाऱ्या अन्यायला सारखं बोलणार आहे आणि याच्यामध्ये राजकारण नाही मी लोकप्रतिनिधी आहे माझ्याकडे आज लोक येतात आज अनेक प्रश्न आहेत काल मी लोकमान्य नगर मधला तो विषय होता म्हाडाचा तिथले नागरिक आले होते आणि त्यांचंही पत्र मी फडणवीस साहेबांना पाठवले निर्णय घ्या जनतेसाठी तुम्ही निर्णय घ्या आणि फक्त तुम्ही भाजप म्हणून मी बोलत ना पुणेकर म्हणून ज्या ज्या वेळेला अन्याय ज्या ज्या वेळेला मी बोलणार ना आणि बोलायला माझा तोंड बंद करू शकत नाही ऐका ना तुम्ही मुलाचा विषय वारंवार कोणत बनलं जाते पण त्यांच्या मुलाचे गजानन मामी सोबतचा फोटो समोर आला त्याच्या हातात बंदूक असल्याचा फोटो समोर आलेला आहे हे पुरावे भाजपकडून देण्यात आलेले आहेत तुम्ही आता जे आरोप चंद्रकांत दादांवर करताय त्याचा एकही पुरावा आतापर्यंत तुम्ही समोर मांडलेला नाही तुम्ही फक्त समीर पाटील आणि निलेश गायवाल यांचे फोटो समोर आलेले आहेत तुम्ही सुद्धा पुराव्याविषयी का बोलत नाही मोक्याचे काय तुमच्याकडे आहेत काय हा आता अरे मध्ये मुलाच्या आता माझ्या मुलाला आहे एकवीस वर्ष बरोबर आहे एकवीस वर्षाच्या मुलाला तो आता कॉलेजमध्ये तो आजचा फोटो नाही दोन वर्षाचा फोटो आणि दोन वर्षाचा फोटो तर त्या दोन वर्षापूर्वी तो गणपतीला गेला गे होता तर त्यांना तिकडे ते मारले भेटले ते फोटो निघला विषय निघला त्यांनी मारण्यांसाठी कोणाला फोन केलाय मारण्यांसाठी कुठला पोलीस स्टेशनला गेलाय मारण्याला त्याला बघून कुठला पोलीस अधिकारी मारण्याला मदत करेल का आणि त्याला मी बी आमदार नव्हतो तेव्हा मी नका होतो त्यामुळे तो बी विषय राहत नाही हा सहा माणूस जर ओढणी चालला फोटो काढला विषय चालला दुसरी गोष्ट माझ्या मुद्दा जातात बंद शाळेत त्याची खेळण्यातली बंदुकी आज तुम्हाला दाखवतो तुम्ही लहानपणी खेळायचं त्यांना काही चमचा लिंबू खेळायचं संघकाच्या पोहोचलिंबू खालायचा चौदाश्या वर्षी बनतो ती खेळणारच ना आणि खेळण्याची बनतो की ती पाहिजे तर आत्ता दोन तीन दाखवतो एक फुगे पोडायची बनतो की त्यांनी फुग नाही पोडायचं शिकायचं पुरावे देण्यापूर्वी त्याचे फोटो एकदम जवळ मला तुमच्याकडेच मला मिळत तुमच्या त्या प्रेस मध्ये आणि माझ्याकडे होते मग आता ह्या पुराच्या पलीकडे काय देऊ शकतो मी तुम्ही बादिल। बादिल। आ, एक बघा एक चंद्रकांत पाटील आणि निलेश गायवाड यांचा काही एक मिनट एक मिनिट एक मिनिट तेच बोलतो मी त्याच्यामध्ये करोनाच्या काळामधले फोटो त्यामध्ये निलेश गायवाड समीर पाटील चंद्रकांत दादा पोलीस अधिकारी हे एकदा फोटो येतो चालला रस्तेने आमचा देतो माझा इथे टिपू सुलतान कोण आहे त्याच्यावर एक फोटो दिसतो पटाना ना कोण आता आला फोटो काढला मी काय विचारणार का कोण इंजिनिअर आहे का डॉक्टर आहे का मी काय सगळे चेहरे चेहरी का काढला काढला तर काढ बाबा पण मी त्याला फोन केलाय काढला तर आता यांचे वारंवार जर फोटो असेल ना टेबल टेबलवर बसून जो काम करत असेल तर त्याला विचारणार ना समीर पाटील बरोबर तुमचा वाद आहे की चंद्रकांत आहे आणि हे मौक्यातले काम आहे तुमच्याकडं कुठल्या कुठल्या केसच्या संदर्भात समीर पाटील हा मी बळखतच नव्हतो समीर पाटील कोणी एवढं विचार हा समीर पाटील झाला हा समीर पाटील आता आम्हाला माहिती नाही मग तो जाऊन मी त्याचे ते सांगतो की त्याच्यावर पूर्वी एक गोळीबार झाला त्याच्यावर एक गोळीबार झाला त्याचे पेपर तुम्हाला मी दिलेत असं मला वाटतं गोळीबार कोणावर झाला कुणी हल्ल्यात कोण वाचलं हे तुम्हाला मला सगळ्यांना माहिती प्रेसला माहिती सगळ्यांना माहिती मग जर हा एवढा सज्जन म्हणून दादाजीकडे असेल तर मग किती सज्जनांची यादी दादांकडे असेल तेवढीच मी विचारतो मग काय विचार मी म्हणतात मी त्यांच्या काळात काम करत नाही तुम्ही आरोप करता मला नंतर लक्षात आलं तर शंभर कोटीचा मालक कसं झाला मग आता मी बरेच तोंडांना सांगितलं की दादांकडे जातो मला शंभर कोटीचा मालक व्हायचा कौतुक नाही केलं कौतुक नाही केलं कौतुक नाही केलं मी काय माझं कौतुक मला माझी मी काल मला जे अपेक्षित होतं ते बोलतो की तुमच्या नाही नाही पाठीशी नाही मी चुकी वाटलं तर ते मलाही बोलतील माझी भूमिका पुण्यात गुन्हेगारी मुक्त झाले पण त्याला मान्यता त्यांचा आहे पक्षाची भूमिका आहे पक्षाची बघा याच्यामध्ये माझी नाख्या पुणेकरांची भूमिका ही आणि पुणेकरांची भूमिका ही सगळ्यांची भूमिका आहे पुणेकरांची भूमिका आहे आणि तुम्हाला का अपेक्षित आहे ते विचार डायरेक्ट विचारला मांडाला मांडले नाही असं असताना एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी काय नाहीये ते काय थांबत शिंदे की मागेला माझ्या आयुष्यामध्ये माझं काम सांगायला कुठल्या नेत्याकडे इकडे गेलो नाही माझं वैयक्तिक एक माझ्या कुटुंबाचं का या हल्ले पर्ताची माझी ताकद आहे जेव्हा ताकद मी कारवाईला तयार आहे मी कधी माझी झोडी घेऊन द्यायला जाणार नाही कोणाकडे जाणार नाही की तुम्ही मला वाच मी चुकलो तर मी माझ तयारी आहे आणि माझे हल्लेला आहे ते काय होतात का माझ्या तीस वर्षा वस्तू माझं हल्लं पण अजितदा असल्याचं तुम्ही विसरला बघा दादा माझे नेते मी कालही सांगितलं आल्ला सांगितलं उद्या पण या सगळ्या सिस्टीमध्ये दादांचं किती ऐकत माझा थोडी शंका ज्यांनी ज्यांनी सामाजिक सगळे ह्याच्यामध्ये सगळे आपले नेते पण शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो त्यांनी दिलेले पूर्णपणे आदेश मी पाहणारा कार्यकर्ता काल त्यांच्या पक्षात आली त्यांनी मान सन्मानाने माझी एवढी उंची वाढवली मला पक्षात घेतलं पदाधिकार मी त्यांची आवड तर मानतोच पण आपण दुसऱ्या मी चंद्रकांत दादा मी माझे नेते मी त्यांना विचारतो की नेत्यांना विचारलं का हरकत आहे का तुम्ही तुम्ही बोललात की चंद्रकांत पाटील यांच्या मार्फत तुमच्यावर बोका लावण्याची तयारी सुरू झालेली आहे तुम्ही असंच बोलताय की तुमच्याकडे काय एव्हिडन्स आहेत पुरावे याच्यामध्ये माझ्या ऑफिसमध्ये भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी स्ट्रिंग ऑपरेशन करून घेऊन ऑपरेशन हे करता ठिकाणी असं ते स्ट्रिंग ऑपरेशन करतात आणि दंगेकरला बदनाम मला बदनाम करा पण तुम्ही निदेश घ्याव्यावर बोला ते मी म्हणतोय माझं माझा साधा प्रश्न आहे मला काय करायचं करायला तयार आहे आणि माझ्या आले तुम्ही सगळ्यांनी तुम्ही तुम्ही। पाहिले मला त्याच्यावर तुम्ही दादांना ह्याच्यात ना विचार त्यांना एक दिवस विचारणार ना आणि आम्ही सगळं कुटुंब असं नाही तुमच्या पुढेच बोलत नाही तुम्हाला बघून पळून जातात तर ते प्रश्न ते तुला की माझ्या विषय मला काय विचारशी दिसत नाही असं एकंद तुम्ही म्हणताय सारखं वैयक्तिक लढाई आहे तुम्ही लढताय म्हणून तुम्ही बाजू मांडताय ना आतापर्यंत मी शिवसेना हा पक्ष असा आहे की गुन्हेगारीच्या विरोधात रस्त्यावर नाही शिवसेनेला पिव आहे आणि म्हणून मला शिवसेनेतला कुठलाही नेता मला म्हणणार नाही की तुम्ही रस्ता रस्त्यावरून समाजाची मांडताय आणि विरोध करताय याला मला नाही वाटत मला कोण सांगायचं त्यामुळे मला मला झालं की शिवसेनेचा पूर्वी दहा वर्ष नगर होतो मी काय शिवसेनेत नाही आणि शिवसेनेचं वाक्य एक वेळ सत्ता बाजूला ठेवा पण रस्त्या चर्चा आहे नाही नाही भाजप मधला प्रामाणिक स्वाभिमानी गट मला मदत करतो स्वाभिमानी गट गट की त्याला वाटत की दंगेकरची भाषा ही जनतेची भाषा आहे आणि कोण नाही करणार अहो सगळ्यांनाच वाटतं दंगेकर सगळ्यांनाच वाटतं की दंगेकर हा आपली भाषा बोलतोय फक्त ते पक्षात बोलतायत एवढं म्हणजे काय भाजपची लोक आहेत का आहे असणार ना त्यांना काय त्यांना काय वाटतं का गुन्हेगारी वाढवणं म्हणजे त्यांचं म्हणणं की बोलवत नाही असं पुणे म्हणलं ते आता तुम्ही जाईन ना ते भाजपाला जाणतात रोहित पवारांची वारा जातील दंगेगरांच्या डंगेकरांच्या पाठीशी खासदार आहेत काय मंत्री आहेत त्याचा कोण सगळेच माझ्या बरोबर आहेत ज्यांना ज्यांना पुण्याच्या प्रश्नावर

मगवे म्हणून पोलीस अधिकारी त्याला मारहाण केली याच्यामध्ये पोलीस हे तर मी बोलनोय आणि पोलीस आयुक्तांचं मनापासून अभिनंदन करत मी कधी पोलिसांबद्दल चांगला बोलत नाही पण हा अधिकारी मला एकदम आवडला की त्याने ऍक्शन घेतली की ते ऍक्शन शॉर्ट बंद जाते आता फक्त त्यांचे हात कायद्याला धरून चालवले एवढे जर थोडी विनंती केली ग्रहमा त्यांनी तर पुण्यातली गुन्हेगारी बऱ्यापैकी थांबला असतो म्हणतो तुमच्या जीवाला धोका असं काय आहे ना बघा मी काय म्हणतो माझ्या जीवाला धोका आहे हो ना मी आता तुम्हाला सांगितलं की मी स्वीकारलंय माझे कौटुंबिक हल्ले माझ्याकडे कौटुंबिक हल्ले झाले माझ्या मुलावर हल्ला होतोय माझ्या पत्नीला जेलमध्ये कसं पाठवतोय याची व्यवस्था त्यांनी केली आणि ह्याला मी तयारी आहे ना मी काय बनणार नाही शेवटच्या क्षणापर्यंत जोपर्यंत पर्यंत मला बोलताय त्यापर्यंत मी पुण्याची भाषा बोलणार आहे आणि त्याचे परिणाम मी भोगले राजकीय मी बेरजेचं राजकारण तर करत नाही जे जे दुखले ते माझ्या अंगावर येणार आहेत ते मी स्वीकारले मी बेरजेचं राजकारण करणार नाही जेला मला पुढे जायचं समोर जायला मी घाबरत नाही आणि कोणी माझ्या अंगाला कोणी माझ्या माझ्या विरोधात काय केलं मिळतो सहकारी काय पराभव झालाय अशा परिस्थितीमध्ये जर का तुम्ही लढणार असाल तर तुम्हाला का देतो असं म्हणणं आहे मला भाजप पाडू शकत नाही मला मतदार पाडू शकतो आणि निवडून मतदार भाऊ झाले का कधीच भाऊ होत नाही मी भाऊ झाला असतो तुम्हाला सांगतो परवाना दिलेला नाही परत सांगतो त्या परवान्या तपासून निर्णय घ्या असा आदेश दिलेला आहे परत एकदा तुमच्या माहिती घ्यायचा सांगतो पोलिसांना जो कदमांनी दिलेला अहवाल आहे त्याच्यामध्ये तपासून आवाल देण्यात त्यांना आदा करण्या द्यावा पण त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट त्याला परवानगी दिली आणि मग पोलिसांनी त्याच्यामुळे तो थांबवला तो काय दिलेला नाही तुम्ही चंद्रकांत दादा प्रश्न ते खासदार याच्यावर काय बोलत नाही त्यांना प्रश्न विचारणार आता प्रश्न